नमस्कार, माझं नाव विनायक मारुती गारडे. या TP scheme आणि हा रिंग रोड पूर्णपणे रद्द झाला पाहिजे. हे म्हणतात की रस्ता ट्रॅफिक होतोय किंवा आता TP scheme हे जी अर्धा आपल्याला देणार आणि अर्ध त्यांना घेणार, हे आम्हाला ही पद्धतच नको आहे आम्हाला. मी जर समजा आता मला माझी समजा अर्धा एकर आहे किंवा जी काय आहे, मी आता कष्ट करून का करते त्यासाठी? मी आता ते विकून करू शकतो ना. मी आज माझी दोन मुलं आहेत, त्यांच्यासाठी नाही बाबा, मला त्यांच्यासाठी मी आत्ताच्या गाडीला 1 रुपया 2 रुपये सुद्धा मी त्यांच्यासाठी शिल्लक ठेवू शकत नाही. पण नाही काही तर हे तर त्यांच्यासाठी पुढे आपण ठेवू शकतो. तर ठीक आहे, सरकारचं धोरण आहे की बाबा ट्रॅफिक होतंय, शिंदवड्याचं एरिया आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा असा, 110 मीटरचा रिंग रोड हा गावातून गेलेला आहे, मग हा मधूनच काय कारण आहे जायची? तर तो ठीक आहे, तुम्ही रस्ता करा, पण जो रस्ता आहे, आता मी माझी तुझी छोटासा गाडी आहे माझी, मी चाकण एरियामध्ये जातो तर खालुमऱ्यामध्ये, तळगावमध्ये पुढं एवढे रस्ते खराब झालेले आहेत की त्या रस्त्याला गाडी चालवायची का शेती करायची त्या रस्त्यावरती, ही कंडिशन झालेली मी स्वतः डोळ्याने अनुभवतोय. आणि जूनमध्येच बहुतेक एक मुलगा होता आपल्या कुठला तरी बाहेरच्या तालुक्यातला आहे तो, तर त्याचं नवीन लग्न झालं होतं मे महिन्यामध्ये, तो इथं आला आणि माझ्या डोळ्यापुढे त्याचा जीव गेला. जीव अशा तऱ्हेने गेला त्या आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ पुढे आलेला आहे, ते जूनमध्ये झालं होतं बघा. तर त्याचं काही कारण नव्हतं, त्याची बस हुकली, त्याचं बस हुकलीमुळे तो दुसऱ्या टू व्हीलरवाल्याला हात केला, म्हटला मला तिथपर्यंत सोड, तर त्यांनी ते टू व्हीलरवाल्याने त्याला घेतलं. घेतल्यानंतर रोड असा होता की त्या टू व्हीलरवाल्याची पण काही चुकी नव्हती आणि मोठा कंटेनर चालला होता त्याचीही काही चूक नव्हती. चूक होती फक्त रस्ता खराब झालेला. रस्ता होता पूर्ण डांबर पाहिजे, तिथं खडी पाहिजे, तिथं होता बुरम माती, त्या मातीवरून गाडी त्या टू व्हीलरवाल्याची स्लिप झाली आणि तो त्याचा मागचा जो बसलेला होता तो गाडी खाली गेला. तर गाडी खाली गेला हे आपल्याला दिसलं, त्या व्हिडिओ कॅमेऱ्यात दिसलं. असे अनेक जीव त्या ठिकाणी जात आहेत. आता हा जर रोड झालं, चांदखेड, नेरे किंवा हा जो कासळे रोड असेल, तुम्ही रोडच्या कंडिशन बघा, तो रोड तुम्ही पहिला करा. आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही ह्याला काही विरोध नाहीये, पण हे TP scheme कशासाठी? आमचा आम्ही भक्कम आहोत, आमच्या मुलांच्या पुढे हिच्यासाठी आमचं तुम्ही त्याची पुढची काळजी करू नका. ही जी माझी जमीन मला राखायची, मला ठेवायची का माझ्या मुलासाठी, बाबा मला आता काय त्यासाठी मला ठेवता येत नाही, शिल्लक काय करता येत नाही, पण ही जमीन मी त्यासाठी ठेवू शकतो, हेच मला वाटतं. थांबतो.